आज आपण कुळथाची आमटी बघणार आहोत. हे साधारण कुळीथ असे असतात, तर त्याला मी आठ तास भिजवून कपड्यामध्ये बांधून मोड आणले आहेत. तर हे मोड आणलेले कुळीथ आहेत, ते एक ते दोन दिवसात त्याला चांगले मोड येतात. ही मोड आलेली आमटी कुळथाची ती पावसाळ्यामध्ये खूप छान लागते आणि मेन म्हणजे आपल्याला सर्दी खोकला वगैरे किंवा बाळंतीण असेल तर त्याला ह्याचा रस्सा खूप चांगला असतो, म्हणजे त्याच्याने कफ पण कफ होत नाही. तर असा हा रस्सा करण्यासाठी आपण काय करायचं, हे मोड आलेले जे कुळीथ आहे ते कुकरमध्ये लावून घेणार आहे. तर मी मालवणी पद्धतीने तुम्हाला इथे कुळीथाची कुळथाची आमटी दाखवते. तर त्यासाठी एक टोमॅटो मी चिरून त्याच्यात घातला आणि एक चमचा मीठ घातलं आणि ही कुकरला मी चार ते पाच शिट्या करून घेणार आहे, कारण चार ते पाच शिट्यामध्ये ते चांगले शिजतात. आणि तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारं वाटप बघूया. तर इथे मी आता इथे मी एक चमचा तेल घातला आणि त्याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसणीच्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय. ते थोडं परतल्यानंतर त्यातच मी एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतला, त्यातला थोडासा पाव कांदा मी बारीक चिरून फोडणीसाठी बाई बाजूला ठेवलाय. आता मी इथे कांदा आम्ही कमी वापरतो, त्यामुळे मालवणी पद्धतीत जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी काही सुक्या खोबऱ्याच्या कातळ्या घेतल्या, त्या थोड्याशा जाड आहे म्हणून मी सुरुवातीलाच घालते, नाही तर सुकं खोबरं भाजायला वेळ लागत नाही. पण या मी जाड कातळ्या घेतल्या असल्याने अगोदर घातला आणि त्याच्यातच ओलं खोबरं घेतलं आहे. हे ओलं खोबरं आहे ते पाव कपपेक्षा थोडंसं जास्त आहे आणि ते चांगलं आपल्याला लाल भाजून घ्यायचं आहे. आणि ते लाल भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथे आता इथे आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत आणि त्याच्यात मी आता इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे. तसेच माझा मालवणी मालवणी घरगुती मसाला जो आहे तो मी इथे दीड चमचा घातलाय. आता आपल्याला हा रस्सा आहे ना, ही आमटी जरा गरम असते पावसाळ्यामध्ये, ही शक्यतो लोक ही आमटी करून मोड आणलेल्या कुळथाची आमटी घेतात, कारण त्याच्यामध्ये जर सर्दी खोकला वगैरे झाला असेल तर तो कफ लूज करायला ही आमटी मदत करते. तर ह्यातच मी आता थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि तीही त्याच्यामध्ये चांगली परतून घेणार आहे. मी आता मसाला आणि हळद वगैरे ह्याच्यातच घातली, तर मी माझ्या स्टाईलमध्ये म्हणजे मालवणी स्टाईलमध्ये जी करतात ती तुम्हाला आमटी दाखवते. तर आता हे थंड करून आपण घेतलं आणि त्याचं वाटण करून घेणार आहोत. आता हे थोडं असंच फिरवायचं सुरुवातीला, कारण त्याच्यात मी कातळ्या घातल्या होत्या आणि त्यानंतर मी पाणी घालून हे वाटण वाटून घेणार. तर आता हे वाटण आपलं झालेलं आहे. हे पहा, या पद्धतीने असं आपलं वाटण झालं पाहिजे. आता आपण जे कुकरही इथे थंड झालं आहे, तर इथे जवळजवळ पाच शिट्या घेतल्या होत्या मी कुकरला आणि हे यामध्ये पाणी भरपूर घातलेलं, कारण आपल्याला ही रस्सा करी करायची, म्हणजे रस्सा अशी झाली पाहिजे, पिण्यासाठी आपल्याला हवं आहे म्हणून मी त्याच्यात पाणी भरपूर घातलेला. आणि त्यानंतर आता ह्याच्यातले थोडेसे कुळीथ त्यांना मी काढून घेणार आहे. तर आम्ही मालवणी पद्धतीमध्ये हे थोडेसे कु कुळीथ काढून त्याचं थोडंसं असं मिक्सरला लावून घेतात, म्हणजे अगदी त्याचं पीठ करायचं नाही आहे पण थोडं जाडसर वाटायचं आहे. तर त्याआधी आता मी काय करणार, हे जे वाटण आहे ते ह्याच्यात घालून घेणार आणि ह्याच मिक्सरमध्ये मी ते जे कुळीथ काढून घेतले ते कुळीथ थोडेसे एकदाच फिरून घेणार किंवा आपण चालू बंद करून एकदा फिरून घ्यायचं. तर त्यामुळे ते एकदम बारीक वाटले जात नाही आणि प्रमाणात वाटतात. जर तुम्ही पिठी केली तर ते पिठल्यासारखं होईल आणि मग आमटी जाड होईल. आपल्याला आमटी पातळ करायची आहे कारण ती पिण्यासाठी करायची. आता सध्या पाऊस चालू आहे आणि गरमागरम पाऊस चालू असताना ही आमटी भातासोबत खूपच छान लागते. तुम्ही नक्की करून बघा ही आमटी आमच्या मालवणी स्टाईलमध्ये. फक्त ह्याच्यात तुम्ही थोडासा मसाला जास्त वापरा, कारण ती जर थोडीशी तिखट वगैरे असेल तरच चा तरच जरा पियाला मजा येते आणि तुमची क-, सर्दी किंवा कफ त्यामुळेच पातळ होऊ शकतो. तर आता मी इथे हे आपलं जे मिक्सरचं भांडं आहे तेही पुसून आपण पाणी घालून ते पाणी त्याच्यात घेणार आहोत. आणि आत्ताच आपल्याला इथे मसाला आणि मीठ वगैरे चेक करून घ्यायचं. तर मीठ थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी याच्यात घातलं. आणि आपल्याला जेवढी पातळ आमटी पाहिजे तेवढं आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याच्यात चवीला मी साठी एक कोकम टाकलं. आता आपल्याला जी फोडणी करायची आहे त्याच्यामध्ये आपण ही लसणाची फोडणी करणार आहे, कारण ह्या आमटीला ना लसणाची फोडणी खूप छान लागते, त्या आमटीला खूप चव येते. तर आता मी कढईमध्ये एक चमचा, एक जरा मोठा चमचा तेल घातला, त्यातच मी हे अर्धा चमचा राई घातली आहे आणि लसूण जरा थोडा जास्त घालायचा आणि थोडासा मी म्हण-, मगाशी म्हटलेलं पाव कांदा मी बारीक चिरून इथे घातला आहे आणि तो चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत आपल्याला करायचं आहे, कारण लाल झाल्यावर त्या आमटीला खूप छान चव येते. तसंच मी इथे पाव चमचा हिंग घातलाय, ही थोडी कढीपत्त्याची पानं घातली आहे आणि हातच मी थोडा आपल्या आमटीला तवंग येण्यासाठी असं मी थोडासा अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. आता समजा तुमचा मसाला तुम्हाला कमी वाटला तर इथे तुम्ही अजून मसाला घालू शकता. आणि त्यानंतर आपण जे मिक्स करून, अ, वाटण आणि कुळीथ मिक्स केलेलं ते इथे आपण घालायचे आणि, अ, चांग-, चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला दहा मिनिटं तरी ते उकळत ठेवायचं, जेणेकरून त्या कुळथामधला जो रस आहे आणि तो एकदम, अ, चांगला उकळला जाईल आणि अर्क त्याच्यामध्ये उतरेल आणि ह्या आमटीचा सुरुवातीला कलर सफेद दिसतो, पण जस जशी ती उकळत जाते ना तस तशी त्याचा कलर चेंज होतो आणि लाल होत जातो. तर हा बघा, आता थोडा कलर चेंज झाला आहे. तर यासाठी आपण दहा मिनिटं ती उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही आमटी वरून कोथिंबीर घालून सर्व करू शकता. आणि ही आमटी भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही छान लागते. पावसाळ्यामध्ये गरमागरम या आमटीसोबत भात खूप छान लागतो. तर तुम्ही करून बघा. अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.